बोगस डॉक्टरांना आळा घालण्यासाठी तक्रारीवरील कार्यवाहीबरोबरच स्वयंस्फूर्तीने कारवाया कराव्यात. याविषयी स्थापित समितीने स्वतःहून पुढाकार घेऊन कारवाया केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे तालुका स्तरावर खासगी वैद्यकीय व्यावसायिकांच्या पदव्या, नोंदणी आदी बाबींची तपासणी करावी, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी दिले. बोगस वैद्यकीय व्यावसायिक प्रतिबंध समितीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत त्या बोलत होत्या. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Revati Sable, doctor AT Deshmukh, doctor Vijay Ajmire, सहाय्यक पोलीस आयुक्त लक्ष्मण डुमरे, पोलीस उपअधीक्षक प्रदीप सूर्यवंशी, अन्न व औषधी प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त उमेश घलोटे, डॉक्टर विशाल काळे आदी उपस्थित होते. बोगस डॉक्टरांविरुद्धच्या तक्रारीची दखल घेत अद्यापपर्यंत 11 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 4 तक्रारी प्रलंबित आहेत, त्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी असे सांगून जिल्हाधिकारी कौर म्हणाल्या की केवळ तक्रारींची वाट न पाहता तालुका समित्यांनी पुढाकार घेऊन तपासणी करावी. सर्व खासगी वैद्यकीय व्यावसायिकांची कागदपत्रे तपासावी. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी यासाठी अधिक प्रभावीपणे काम करणे अपेक्षित आहे. तसे पत्र जिल्हा समितीकडून तालुका समित्यांना देण्याचे निर्देश त्यांनी दिले. गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढेही परिपूर्ण कारवाई झाली पाहिजे. बोगस वैद्यकीय व्यावसायिकांविरुद्धच्या मोहिमेत इंडियन मेडिकल असोसिएशनचेही सहकार्य मिळवावे, तसे पत्र असोसिएशनला देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले.
स्पष्ट साईन आहे की असं जर आढळलंच तर तुम्हाला हे हे करायचं, कारण की इतकी कमिटीजचे जे पण हेड आहे त्यांना माहीत पण नसेल, तर हे डिटेल्स की तुम्हाला हे हे करायचं आहे आणि within so many days, within 2 days you have to file an FIR. आणि पोलिसांना की FIR झाल्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेशनला प्रायोरिटी द्या, because this is an issue of life or death among, मतलब ते जर असंच राहिले तर म्हणजे ते लोकांना चुकीचे मेडिसिन्स प्रिस्क्राईब करतात, चुकीचं मार्गदर्शन करतात आणि हे सर्व ठीक आहे.
Vidarbha news bureau, Amravati.